तर नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळपासून कामच चालू होती, वेळ मिळालाच नाही. आणि आत्ता ना अनुला वगैरे मी सोडून आले शाळेत. पाणी पण आज आलं होतं, पाणी वगैरे पण ना सगळं भरून वगैरे झालं आणि स्वयंपाक झाला. पोरी जिकडं तिकडं डबे वगैरे घेऊन गेल्या आणि आता हळदी कुंकवाला जायचं आहे. तर पाठीमागं ना घराच्या पाठीमागं तिकडं हळदी कुंकवाला आज बोलवले. तर आता सकाळीच येऊन जावं म्हणलेत. तर आवरले, आता जायचं, सगळेजण मिळून जाणार आहे आम्ही. आणि आता नंतर मग जेवण वगैरे करायचं मग. आणि अनुला पण परत आणायला जायचं असते शाळेत. तर आता आवरते. काढली मी बऱ्याच दिवसांनी पर्स काढली, तशीच ठेवूनच होती, वापरातच नाही. हां चला, तर बाहेर चाललोय मैत्रिणीकडे. हां थोडं काम पण आहे, घाल बूट. तर आता जाऊन येतो, अचानक ठरलं जायचं. आणि दुपारी हळदी कुंकाला वगैरे जाऊन आले मी. परत घरातली कामच आवरत बसले, का तर सगळी कामं घरातली पडली होती, जेवणसुद्धा राहिलं होतं. जेवण वगैरे करून मग कामं आवरत बसले आणि राहिलंच परत काय ब्लॉग केला नाही आणि काही नाही. चला आता बाहेर जरा चला. हां असं घेऊन पुढं. अगो बाई, ही मागं येईल की आता.
तुम्ही आज जावा.
<laughs> चला तर. आणि मग कसं केलंय रेल्वे तयार. आणून होय खेळ की तू पण नाही खेळत. मस्त गरमागरम असा चहा केलाय आणि चहा प्यायला लागलोय आम्ही.
तर ते आम्ही भक्ती काकूच्या घरी गेलो होतो आणि अनु बघा इथं खेळत बसली होती कशी. तर एक एक करून ना असं जोडत होती. तर समर्थ पण बसला होता, परत तो उठून गेला, तो काय खेळेनाच. मग ही बसली होती जोडत, एक काढते जोडते असं काय काय चाललं होतं तिचं. तर परत तिनं खूप मोठं असं केलं होतं तयार. नंतर मग काकूने तिला चहा दूध दिलं, तर ती पेत होती आणि आमच्यासाठी सुद्धा चहा केला होता. तर मग चहा पिला आणि इथं काकू काहीतरी मम्मीला जास्त माहिती सांगत होत्या म्हणजे यूट्यूबबद्दल.
तर दिवाबत्ती केली आणि ना आरती केली आत्ता. आणि तूप आणलं होतं तर म्हणलं चला दिवे लावूयात तुपाचे आज. छान अशी मन किती प्रसन्न होतंय ना.
तर ना सोया पुलाव केलाय, म्हणजे तर सोयाबीन टाकून असं मसाले भात आणि सोया पण टाकलाय त्यात. मसाले भाताला ना जास्त साहित्य नव्हतं, वाटाणा वगैरे ना 8 दिवस झालं वाटाणाच खातोय आणि आता वाटाणा आज सगळा संपला. सकाळी होता ती सगळं भाजी करून टाकली होती मी आणि आता अजून रविवार तोपर्यंत आणतेत म्हटलं. आणि तर सोयाबीन घालून ह्यांना आवडतो पण, आणि म्हटलं चला तर सोयाबीन घालून करूया भात. आणखीन पूजा वगैरे माझी सगळं झाले, आरती वगैरे संध्याकाळचं. तर जेवण वगैरे झालं, आता सगळं आवरलंय आणि आता आम्ही चाललोय तर यात्रेत. तर ना यात्रा 2-3 दिवस झालं वाटतं चालू झाले, माहीत नाहीये, तर 2 दिवस झाले असतील. तर आता यात्रेत आज म्हणलं चला जाऊन येऊया. आणि अक्षुला उद्या सुट्टी आहे, तर म्हणलं मग जाऊ दे, मग जाऊयाच. त्यामुळे उद्या काय म्हणजे असं लवकर उठायचं आहे, शनिवार आहे म्हणून काय टेन्शन नाही. आणि थोडं तर म्हणलं फिरून यावं, आता सगळी जायला लागले. तर अनु तयार कशी झाली, नाचा लागली. चला, ही तयार इकडं व्हायला लागली.
तर ना सांगोलची यात्रा चालू झाली, तर तुम्ही आला का नाही सांगोलच्या यात्रेला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही पण चाललोय सांगोलच्या यात्रेला.
आणि आज चाललोय पहिल्यांदाच ना? हा, तर आज पहिलाच दिवस आहे आमचा जाण्याचा. तर 2 दिवस झालं बहुतेक चालू होऊन. चला.
आता मी सांगत चाललो. तर आता आम्ही चाललो सांगोलच्या यात्रेला. ही अनु तयार झाली, मी पण झाली. येते तुला घालायला, घाल बूट. घाल. आधी झटकायचं. तुझ्या पायरीवर बस. आ बस, घाल. बरोबर आहे की? यात्रेला.
जर्किनच्या पुढे कशात ए उतर.
आणू लागली गाडी चढायला आहे ना. चला, गेट वगैरे उघडून ठेवावं, गाडी बाहेर घ्यायची.
तर या इथे आम्ही गेलो होतो यात्रेमध्ये आणि ही जी क्लिप आहे ती अंबिका मंदिरासमोरची आहे. तर अंबिका मंदिराला बघा किती छान असं लाईटीचं डेकोरेशन केलेलं आहे आणि तिथे ना गाळे लागतात. तर इकडच्या मंदिराच्या साईडला लागले होते, पण पलीकड पुढच्या साईडला ना गाळे अजून काय लागलेले नाही आहेत. तर म्हणजे पूर्ण अशी यात्रा भरलेली नाही आहे अजून, पण थोडीफार भरली होती. खालच्या साईडला आज जास्त भरली आहे, पण खालच्या साईडला जास्त नाही आहेत.
तर इथं थोडं अनुला रुमाल घेतला वगैरे आणि इथं मम्मीला बांगड्या पण हव्या होत्या, तर बांगड्या हे घेतलं. आणि नेमकं आज पहिला दिवस होता, त्यामुळं म्हटलं की जास्त काही लागलं नसेल, त्यामुळं खरेदी काय होणार नाही जास्त. त्यामुळे पिशवी पण आणि विसरलीच, त्यामुळं परत मग काय साहित्य काय घेतलं ना, त्यामुळं अवघड झालं नंतर की पिशवीत काय म्हणजे ठेवायला साहित्य पिशवीच नव्हते. तर नंतर आम्ही इकडे आतमध्ये गेलो होतो बघा. तर आतमध्ये भरली होती तशी बऱ्यापैकी आणि गर्दी पण तिकडेच जास्त होती. आणि हे बघा छान असं डेकोरेशनचं साहित्य सगळं म्हणजे होतं. राधाकृष्णाच्या मूर्त्या असतील, परत स्वामी समर्थांचे असतील वगैरे, फुलाची बुके असतील, हे सगळं असं डेकोरेशनचं खूप छान असं साहित्य होतं. आणि मातीच्या भाज्या वगैरे. आणि हे बघा बांगड्यांचे स्टॉल लागले होते, रांगोळीचे छाप असतात ना वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान असे आलेले होते. आणि त्यात मम्मीला काही पाहिजे होतं तर ते सुद्धा बघितलं, पण काही घेतलं नाही. आणि हे मोठे पाळणेसुद्धा लागले होते आणि अनु बसली होती या पाळण्यात छोट्या, तर ती अक्षरशः रडायला लागली होती, पाळण्यात बसायचं पाळण्यात बसायचं. आणि येताना बघा पप्पांच्या खांद्यावरती म्हणजे वर बसली होती अनु, तर कशी बसली आहे बघा. उतर म्हणताना उतरे ना, तर काय चालच ना, थोडी चालली होती आतमध्ये, पण येताना काही उतरेनाच ती खाली.
मोकळंच आहे.
तर आत्ता आलो आम्ही, तर लय वेळ गेला बरं का यात्रेत फिरायला.
फ्रीजच आहे ना.
अनुचं बघा कसं चाललंय. आणि बघा आले आले ही पसारा अनुचं सगळं खेळणी.
उगीच असला.
तर आता काय काय आणलंय मी उद्या खरं तर दाखवते. आता खूप वेळ झाला ना यात्रेत फिरून. बास की आता काय सगळं सकाळी काढा की ग. काय अगं अक्षू ठेव की.
अगे तेवढे चिकन पट्टे तर काढून ठेवूया.
काय नडलंय का पण? खराब आहे बघू. तर खूप वेळ झाला बरं का.
लई झालंय ग.
तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काहीतरी लागलंय.